मुर्तिजापूर तालुक्यात ऑपरेशन प्रहार अंतर्गत माना पोलिसांनी अवैध जुगार व गावठी दारूवाल्यावर धडक कारवाई केली. तिघे जेरबंद केले. ६३५० मूल्याचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. परिसरात पोलीस प्रहाराची खळबळ उडाली. मुर्तिजापूर तालुक्यात ऑपरेशन प्रहार अंतर्गत माना पोलिसांनी 6 ऑक्टोबर रोजी अवैध जुगार व गावठी दारू व्यवसायांवर जोरदार कारवाई केली. कुरुम, मधापुरी आणि पारधीवाडा भागात सलग धडक कारवाया राबवून तिघांना जेरबंद करण्यात आले. या कारवायांमध्ये ६३५० किमतीचा मुद्देमाल जप्त केला गेला असून संबंधितांवर गुन्हे दाखल करण्यात आले. पोलीस अधीक्षक अर्चित चांडक, अप्पर पोलीस अधीक्षक बदेली रेड्डी आणि उपविभागीय अधिकारी वैशाली मुळे यांच्या मार्गदर्शनाखाली ठाणेदार गणेश नावकार यांच्यासह पथकाने ही मोहीम वेगाने आणि प्रभावी पद्धतीने राबवली. या धडक कारवाईनंतर माना परिसरात मोठी खळबळ उडाली आहे. अवैध धंद्यांना पोलीस प्रहारामुळे जुगार दारूवाल्यांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. पोलिसांनी कायदा मोडणाऱ्यांना दया नाही, फक्त प्रहार असा संदेश संपूर्ण जिल्ह्यात स्पष्ट केला आहे. या मोहिमेमुळे स्थानिक नागरिकांमध्ये सुरक्षिततेचा विश्वास वाढला असून अवैध धंद्यांवर पोलिसांचा प्रभावी प्रहार आता जिल्ह्यातील सर्वत्र अनुभवला जात आहे.